नमस्कार. चित्रपटसृष्टीत गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत असलेल्या ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीचे हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ मराठी अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेत्री शकुंतला यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. शुक्रवारी रात्री त्यांना अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. त्यानंतर त्यांना तातडीने नारायण हृदयालय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्या 63 वर्षाच्या होत्या. त्यांनी आपल्या कारकिर्दीत 75हून अधिक चित्रपटात काम केले होते. विनोदी आणि नकारात्मक भूमिकेसाठी त्या प्रसिद्ध असलेल्या शकुंतला यांचा जन्म महाराष्ट्रात झाला होता. त्यांचे वडील आर्मी ऑफिसर तर आई गृहिणी होती. त्यांच्या अशा मृत्यूने मराठी सृष्टीवर शोककळा पसरली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.